हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालू आहे माझा संध्याकाळचा स्वयंपाक. एका साईडला पालक शिजायला ठेवला होता आणि चपात्या करून घ्यायला लागले होते. तर पालकमध्ये थोडीशी मुगाची डाळ घातली होती आणि स्वच्छ धुवून बारीक कट करून पालक आहे तर एका साईडला लवकरच ठेवला होता शिजायला, म्हणजे भाकरी चपाती वगैरे होईपर्यंत पालक छान व्यवस्थित शिजतोय. नंतर चपात्या झाल्यानंतर ज्वारीची पण भाकरी बनवायची होती आणि बाजरीची नाही मकेची पण बनवायची होती. तर इथं बघू शकता ज्वारीचं पीठ आहे, तर मला आणि संचितला दोघांना ज्वारीची करते आणि नंतर मग आईदादांना मकेची करायची आणि आजींसाठी चपाती असते. तर असं आहे घरात वेगवेगळं सगळं काय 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 करायला लागतं. तर इथं बघू शकता भाकरीचं पीठ मळून झाले. आता छोट्या छोट्या दोन भाकरी करून घेते आणि एकच भाकरी करायची होती पण पीठ थोडं जास्त झालं आणि एकच भाकरी केली का मग भाकरी खूपच मोठी होईल, त्यामुळे मग मी आता छोट्या छोट्या दोन भाकरी करून घेते आणि एकदम पातळ पातळ अशा भाकरी केलेत. तर इथं बघू शकता ही आहे दुसरी भाकरी, पहिली भाकरी तव्यामध्ये आहे आणि ह्या तव्यामध्ये भाकरी थोडीशी चिटकून बसते. मला हा तवा नाही आवडत जास्त भाकरी करायला. लोखंडाच्या तव्यामध्ये भाकरी कशी एकदम छान होती, तशी ह्या तव्यामध्ये एवढी काय खास वाटत नाही. पण मला सुरुवातीला चपाती करायची होती आणि चपाती करायची असल्यामुळं मग मी ह्या तव्यामध्येच भाकरी करून घेतली. आणि असं असतं रोज संध्याकाळचं रुटीन. संचित आहे तर बाहेर गेला आहे, बाहेर खेळत बसला होता आणि माझं जवळपास एक आता संध्याकाळच्या एक 5:30 6, 6:15 होत आलेत आणि मी स्वयंपाक असं लवकरच सुरुवात करत असते. जेवण तसं थोडंसं लेटच असतं, जेवायला एक 8:30 वाजतात, पण स्वयंपाक करून आपलं निवांत बसायचं. आणि असं आहे आता ज्वारीची भाकरी करून झाली का नंतर मग बाजरीची करायची. आणि भाकरी थोडीशी करपली पण होती छोट्याशा डब्यामध्ये. आता आई दादा काही ज्वारीची भाकरी खात नाही, त्यामुळे माझ्यासाठी आणि संचेसाठी ज्वारी आणली, कारण सारखी सारखी मकेची भाकरी मला तर आता खाऊ वाटत नाही. तर इथं थोडंसं मकेचं पीठ राहिलं होतं शिल्लक, त्यामुळे ह्याला पातेल्यामध्ये काढून घेतले. आणि हे मकेचं पीठ कसं खूप जास्त दिवस तर म्हणजे असं राहत नाही, नंतर चिकटपणा कमी होतं. मग हे पीठ खाली गेले की मग अजूनच हे होतं, त्यामुळे दुसरं मकेचं पीठ दळून आणलं होतं आणि हे मग ह्या मकेच्या पिठाला एका साईडला पातेल्यामध्ये काढून घेतलं. आता हे पहिलं पीठ संपवायचं आणि मग जे नवीन आणलेले दळून मका तर त्याची भाकरी करायची. तर इथे बघू शकता आपली अशा रीतीने चपात्या झाल्या, मकीच्या भाकरी झाल्या, ज्वारीच्या भाकरी झाल्या आणि आता एका साईडला पालक पण आहे, तर पालकला फोडणी पण द्यायची आहे. नंतर दादा आमचे गेले होते गावाकडं, तर त्यांनी येताना आणले होते सीताफळ, पेरू आणले होते. तर आता हे सगळे पेरू सीताफळ आहे तर एका ह्याच्यामध्ये पाटीमध्ये काढून ठेवायचे. काय काय पेरू पिकलेले पण होते आणि काय काय कच्चे पण होते थोडेसे, पण मला पिकलेल्या पेरूपेक्षा कच्चे पेरू खूप आवडतात आणि मी जास्त पिकलेले पेरू नाही खात. आणि पिकलेल्या पेरूमध्ये थोड्या आळ्या पण असतात असं म्हणते, मला आवडतच नाहीत खरं खायला पिकलेले पेरू.
तर इथं बघू शकता कट्टा आहे तर बऱ्यापैकी क्लीन करून झाला आहे आणि सीताफळं अशी पिवळी पिवळी झाली ना, त्याच्यामध्ये असं पिवळ्या कलरच्या रेषा झाल्या की मग ते पिकणार असं समजायचं आणि मग काढायचे. आणि खूप कच्चे वगैरे सीताफळ असली का मग पिकत नाही, ते काळी पडतात. त्यामुळं हे असं एक कपडा घ्यायचा, रुमाल वगैरे आणि पाटी वगैरे घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे सगळी सीताफळं ठेवायची आणि वरून तोच कपडा आहे तर पॅक करायचा. असं केलं आपण सीताफळ आहे तर छान व्यवस्थित पिकतात किंवा पिशवीमध्ये भरून ठेवलं तरीही चालतं. आणि कोण कोण काय करतं, ज्वारीमध्ये गव्हामध्ये ठेवतात, पण असं केलं की कधी कधी सीताफळ खूप पिकतं, फुटतं, मग ते गहू ज्वारी खराब होतात. त्यापेक्षा हे असं केलेलं चांगलं आहे. नंतर मग आता पालकला फोडणी द्यायची होती मला, त्यामुळे आता पालकची सगळी इथं तयारी सुरू आहे. लसूण घेतला, नंतर लसूण, खोबरं आणि थोडंसं जिरे याची बारीक मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आणि फोडणी द्यायची. आता फोडणी दिलेली वगैरे काय दाखवली नाही मी. नंतर मला कट्टा वगैरे पुसून घेतला, भांड्याचं कपाट होतं तर त्याला पण मी सगळं घासून घेतलं, तर त्याच्यामध्येच माझा वेळ गेला, त्यामुळे फोडणी वगैरे काय दिलेली दाखवली नाही. आता हे जिथून घेतले ते तिथं ठेवायचं. तर असं असतं रोज संध्याकाळचं रुटीन. आणि आता पालक वगैरे आहे तर पालकला माझ्याजवळ हे मॅशर आहेत, तर त्याच्यामध्ये आता हे पालक मॅश करणार आहे. हे घेतल्यापासून मी भाज्या ह्याच्यामध्येच मॅश करते आणि मला छान होतं. आपण जसं वरवंट्याने असं मॅश करतो ना तसंच सेम होतं, खूप जास्त बारीक पण नाही आणि खूप जास्त जाड पण होत नाही. नंतर मग पालकला फोडणी दिल्यानंतर मग मी सगळं आवरून घेतलं, कट्टा वगैरे पुसून घेतला, गॅस वगैरे घासून घेतला, भांड्याचं कपाट होतं ते घासून घेतलं, झाडून वगैरे घेतला. तर असं असतं रोज संध्याकाळचं रुटीन माझं. अगदी 4 मिनिटाचा व्हिडिओ आहे. चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि बाय.